हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर आम्ही चाललो आहे जंगलमध्ये करवंद खायला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा.
मम्मी, किती छान छान मस्त मस्त हिरवं हिरवं गार आहे ना आणि किती छान छान हवा येते.
काळे पडून जाशाल तुम्ही अशी हिंडू हिंडू.
आजच्या दिवस येत नाही. उद्या कोण येणार आहे?
पाहते तिथे पोरं बसेल.
कुठं आहे?
ते करून ते जाळी.
सगळे करवंद खाल्ले नाही.
नाही ना, आज पुढे जाऊ आपण खाली. इथं तिथे काय थांबू आपण, असं चालेल.
आपण किती लांब आलो ना.
हाय, आम्ही चाललोय करवंद आणायला आहे ना?
हाय. हा.
चाललोय आम्ही करवंद बघायला. बघू आता सापडतेत की नाही. आणि ऊन तर एवढं आहे, बापरे, खूप ऊन आहे.
आणि इतकं
आवाज बी येत अंगाला.
ऊन दाखव.
हं?
हं.
आणि इतकं इतकं लांब आहे की की तुम्ही चालता चालता इतकं थकून जाईल.
<laughs> तू थकली का?
मग.
तर आम्हाला जायचं आहे तिकडे. तिकडे झूम कर असं, नंतर कट करून टाकन मी. चला मग, चला जाऊया.
चला. वर तू खायचे का काढला होता का मग?
अरे हे पहा, तुम्हाला दिसत असल ही करवंद आणि चिमलेत बघा थोडं.
हा खालचा. ते मेले.
पाणी नाही त्याच्यामुळं चिमलेत. पाला मस्त आहे याचा हिरवा रे.
हा, तिकून या, इकून तिकून करून दे.
तर हे करवंद मस्त, याला बोलतात डोंगरची काळी मैना.
करवंद घेणार.
तर इथं माझी साडीच अटकली बाई.
इथे
ती मेले दिलेले.
दादा, बकरी बकरी त्याच्यावर
येत वरती थोडी.
हम्म.
दिसतंय का बघा, मी झूम करून दाखवते.
तोडून
बघा किती छान आहे मस्त करवंद.
तिकून जाऊ आपण. इकडे.
तर आपल्याकडे सिटीने खूप महाग भेटतं, मग स्वस्त नाहीये, खूप महाग आहे. भटकू राहिलोय आम्ही, मग इतकं ऊन झालंय. याला थोडं खाली वाकवा लागेल बघा, इतकं तो
ठीक आहे.
ढवळ्या चिकाचं काही होत नाही ना?
नाही नाही, खायचं डायरेक्ट त्याला. हे घ्या, तिच्या तोडणे का?
अरे,
हा.
काय गुतलं?
हे माल मागून माझा.
यार बिया आम्हाला काही होत नाही.
वरती वरती चांगलं आहे ते खाली. बापरे, तर मी बसले, इतकं ऊन आहे, बापरे, खूप ऊन आहे. मी आणि तनू बसलो इथं.
हाय.
सावलीमध्ये ऊन लागलं.
हा मम्मी, पोटामध्ये पाणी. अशी बाई तू तुझं अशी दिस दिस माई काही तुला तरी ला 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 गेला. मम्मी, हे बघ मी काय बनवलं.
आता निघालो आहे आम्ही घरी. तर करवंद तोडून झाले आहे आमचे आणि खूप करवंद खाल्ले आणि सोबत पण थोडेसे घेतले आहे. आणि ऊन तर एवढं होतं, बापरे, उन्हात फिरू फिरू खूप खूप आमची परेशानी झाली. त्यामुळे आम्ही घरी निघालो आणि आम्ही सोबत पाणी पण घेतलेलं नव्हतं. तनूला खूप तहान लागली होती, त्याच्यामुळं म्हटलं चला घरी. आणि ऊन तर एवढं बेकार होतं आणि आभाळ पण आलं होतं, वारं सुटलं होतं, त्याच्यामुळं आम्ही घाबरलो आणि लगेच घरी निघालो. तर हे घरं आहे. तर इथे असं आहे माहिती, घरं लांब लांब आहे अंतराने, जवळ 2-3 असे घरं आहे. परत काही अंतर सोडले की परत घरं आहे. तर असेल बहुतेक 10-20. तर ह्या 10-20 घरांना नाव दिलेलं आहे भोपळेवाडी. तर इथून पुढे गेलं तर ताईचं घर आहे आणि खूप लांब होतं. आम्ही जंगलामध्ये गेलतो तर ते जंगल खूप लांब होतं. मुलगा बोलला की जवळ आहे, जवळ आहे, आणि जवळ म्हणता म्हणता खूप लांब नेलं आम्हाला त्याने. आणि आता आम्ही पोहोचलो आहे घरी आणि आता खात आहे करवंद. त्याच्यावरती मस्त मीठ टाकलेलं आहे. तर चला तुम्ही पण या करवंद खायला. चला मग भेटू नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि घ्या काळजी.